दहीहंडीचा उत्साह सगळीकडेच होत असतानाच पंढरपुरात पांडुरंग परिवाराचे युवक नेते प्रणव परिचारक यांचा मला आमदार झाल्यासारखं वाटतंय या गाण्यातील डान्स शहरात सर्वत्र चांगलाच ट्रेंडिंगला गेलेला दिसतोय. प्रणव परिचारक यांची सध्या पंढरपूर शहर ग्रामीण भागात मोठा जनसंपर्क आहे. प्रशांत परिचारक व प्रणव परिचारक ही काका पुतण्याची जोडी पांडुरंग परिवाराला एकत्र बांधून ठेवत आहे. सुधाकर पंतांची तिसरी पिढी म्हणून प्रणव परिचारक यांचा बोलबाला मोठा आहे. दोन हजार चोवीस सालच्या विधानसभा निवडणुकीत प्रणव परिचारक हे निवडणूक लढवण्याच्या तयारीत होते, मात्र पक्षशिस्त त्यांनी पाळली. अशातच दहीहंडीच्या निमित्ताने पुन्हा एकदा प्रणव परिचारक यांना मला आमदार झाल्यासारखं वाटतंय हे गाणं ट्रेंडिंगला आलेले पाहायला मिळतंय.